ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. माघ कृष्ण त्रयोदशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत हे केले जाते आणि शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता ही केली जाते. तर महाशिवरात्री म्हणजे काय? तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री म्हणतात. महाशिवरात्रीच्या व्रत हे ची वैशिष्ट्य म्हणजे शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवेच्या पूजेमध्ये हळद कुंकू वापरत नाही, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा आणि अख्ख्या अक्षदा वापरतात. शिवाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरी फुले देखील वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धा चंद्रकृती प्रदक्षिणा ही घातली जाते. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप हा केला जातो. महाशिवरात्रीची कथा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली, त्यानुसार अजून एक कथा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाशिवरात्रीची पुराणकथा अशी सांगितली जाते की ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्या सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मितीही झाली, परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवामध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ हा निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्थाही केली होती. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली आणि म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान शिवाचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादींचे आयोजन हे केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्यासाठी आराधना देखील केली जाते.
शिवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. 12 ज्योतिर्लिंग ज्या ठिकाणी आहे तेथे तर लाखोच्या संख्येने भाविक महाशिवरात्री दर्शन घेण्याकरता येतात. भगवान शिवाचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी मोठमोठ्या यात्रा भरतात. शिवशंभोला 108 बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. महाशिवरात्रीला काटे धोत्राचे फूल भगवान शंकरांना वाहण्याची देखील पद्धत आहे. महाशिवरात्रीची व्रत कथा अशी की या दिवशी भगवान श्री शिव यांचा विवाह झाला होता, म्हणून भगवान शिव यांची वरात रात्री काढण्यात येते. पौराणिक कथेनुसार माता भगवतीने भगवान श्री शिव यांना पतीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी कठोर अशी तपश्चर्या केली होती आणि या तपस्येचे फल म्हणून माघ कृष्ण चतुर्दशी भगवान व शिव माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला. महाशिवरात्रीस अत्यंत महत्त्वपूर्ण व पवित्र मानण्याचे हेच प्रमुख कारण आहे. गरुड पुराणानुसार या दिवशी निषाद आपल्या कुत्र्यांसह शिकारीस गेला, परंतु त्यास शिकार मिळू शकली नाही. त्यानंतर तो भूक व तहानेने व्याकुळ होऊन एका तळ्यासाठी आला. तेथे बेलाच्या वृक्षाखाली एक शिवलिंग होते आणि आपल्या शरीरास थोडी विश्रांती देण्यासाठी काही बिल्वपत्र तोडली. त्यातील काही शिवलिंगावर देखील पडली. आपले पाय धुण्यासाठी त्याने तळ्याचे पाणी शिंपडले. त्यातील काही थेंब शिवलिंगावर सुद्धा पडले. हे सर्व करत असताना त्याचा एक बाण खाली पडला. जे घेण्यास तो खाली वाकला तर समोरच शिवलिंग होते. या प्रकारे शिवरात्रीच्या दिवशी नकळत त्याच्या हातून शिवपूजन घडले आणि त्याच्या मृत्यूनंतर जेव्हा यमदूत त्यास घेऊन जाण्यास आले तेव्हा भगवान श्री शिवांच्या गणाने त्यांचे रक्षण करून यमास पिटाळून लावले. महाशिवरात्रीच्या दिवशी जर दह्याने अभिषेक केला तर आज्ञाकारी संपत्ती प्राप्त होते. अभिषेक आपण जर दुधाने केला तर जीवनातील कष्टांपासून मुक्ती मिळते. अभिषेक मधाने केला, शंकरास अभिषेक केल्यास वाणी दोष हा दूर होतो. तुपाचा अभिषेक केल्यास मोक्षप्राप्ती मिळते, तर पंचामृताचा अभिषेक केल्यास धनसंपत्तीची प्राप्ती होते. चंदन पावडराचा अभिषेक केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. तसेच तांदळाच्या पिठाचा केल्यास कर्जमुक्ती होते आणि उसाच्या रसापासून जर केला तर आपल्या शत्रूपासून आपली सुटका होते.
शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वेचे कार्य थांबते, म्हणजे या काळात शिव अवस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही, त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणांचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा प्रचंड वाढतात आणि त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत हे केले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.